नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. यूट्यूबवर असाल सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असाल तर फॉलो करा. आणि तुमच्या सगळ्यांना माहिती आहे किंवा मी सांगितलेलं आहे की मी आत्ता आले आहे परळीमध्ये आणि आपण एक मंदिर पण इथे पाहिलेलं आहे जे खूप जुनं होतं मंदिर आहे आणि जागृत मंदिर आहे. पण या घरामध्ये आल्यावर एक अशी गोष्ट अशी निदर्शनास आली किंवा जाणवली, पाहिली असं समजा की ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि या आहेत वृषाली, वृषाली जोशी या आहेत आणि ह्यांच्याविषयी या मंदिरामध्ये एक लाईफ टर्निंग पॉईंट एक आलेला आहे असं समजा. आणि लाईफमध्ये यांच्याविषयी यांच्या घरामध्ये एक जे काही घडलं आता ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे की आई आणि मुलाचं नातं हे यांनी मुलाला दुसरा जन्म दिला आहे असंही म्हणता येईल. यांच्या हाताला यश आलं आहे. ह्या मंदिराच्या वर या मंदिरावर त्यांची इतकी श्रद्धा आहे की या, या मंदिरामुळे काहीतरी माझं चांगलंच होणार आहे ही यांची श्रद्धा होती. आणि देवाने ह्यांना तशी पाठबळ पण दिलं आणि यांची मनोकामना किंवा यांच्या पूजे अर्चेचं फळ देवाने ह्यांना कशा पद्धतीने दिलं आहे हे मी तुम्हाला शेअर करणार आहे. कारण आता तुम्ही सांगा की तुमच्या लाईफमध्ये काय घटना घडलेली आहे.
नमस्कार, मी वृषाली जोशी. माझा मुलगा वेदांत जोशी हा सहा वर्षाचा होता. ही गोष्ट दोन वर्षापूर्वी घडलेली आहे. त्याला विल्सन नावाचा आजार डिटेक्ट झाला. अचानक झाल्यामुळे त्याचं लिव्हर ट्रान्सपरंट करावं लागलं. हे सगळं आम्हाला आठ दिवसामध्ये करावं लागलं. त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली, खूप संकट आले, त्याच्यातून आम्ही सामोरं गेलो. हे फक्त पांडुरंगामुळे झालं, कारण जे ऑपरेशन उद्या करावं लागणार होतं ते ऑपरेशन आम्हाला पुढे आठ दिवस ढकललं. कारण चाळीसवर कावीळ झा जाणं ही कोणतीही गोष्ट सोपी नाही असं डॉक्टरसुद्धा सांगतात ते. आणि सुद्धा सांगितलं, ते स्वतः म्हणाले की तुमच्या पाठीशी कोणती तरी देवी शक्ती उभी आहे, तेव्हा त्यामुळेच हे सगळं झालं, नाहीतर याला यश येत नाही.
यांचा मुलगा लिव्हर, अचानक लिव्हरचं कधी कळालं तुम्हाला? अचानक लिव्हरवर प्रॉब्लेम आला हे कधी कळालं?
हे आम्हाला म्हणजे त्याला सुरुवातीला कावीळ झाला तर दोन टक्के होता. त्याच्यानंतर आम्ही ट्रीटमेंट केली तर डायरेक्ट पाचवर गेला. म्हणजे पाच दिवसानंतर वीसवर कावीळ गेला, ज्या वेळेला आम्ही त्याला पुण्याला शिफ्ट केलं होतं.
आणि हा कावीळ त्यांचा असा लहान बाळाचा म्हणजे वाढतच गेला, हा कंट्रोलमध्ये येत नव्हता. आणि नंतर कावीळ आणि लिव्हर ह्याचा प्रॉब्लेम तुम्हाला पुण्याला गेल्यानंतर कळाला.
पुण्याला गेल्यावर कळला, कारण खूप टेस्ट केल्या. लातूरला आम्ही अगोदर गेलो होतो. लातूरला गेल्यावर त्यांनी तिथे पण बऱ्याच टेस्ट केल्या, लक्षात नाही आलं. मग त्या डॉक्टरांनी आम्हाला पुण्याचे ज्युपिटर हॉस्पिटलमधले विष्णू डॉक्टर विष्णू बिराजदार यांना यांच्याकडे पाठवलं. त्यांनी खूप त्यांनी पण दोन दिवस खूप टेस्ट केला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच्या डोळ्यात जाणवलं की त्याला विल्सन नावाचा आजार डिटेक्ट झाला आहे, त्याच्यामुळं ते लिव्हर खराब झालं त्याचं.
तू खूप फास्ट, म्हणजे त्याला आधी काही त्रास होता का असा लिव्हरचा की लिव्हर प्रॉब्लेम वगैरे?
नाही, अगोदर काहीही त्रास नव्हता. कारण आम्ही जोपर्यंत त्याला ज्युपिटरला पण दवाखान्यात नेलं ना, असं वाटतही नव्हतं का तो आजारी आहे. तो जेवत होता, खेळत होता, खात होता, अक्षरशः I C यूमध्ये होता, पण नावाला होता. त्याला काही बाहेरून काहीच त्रास नव्हता, मधून त्रास होता.
आपण तेच ना, आपण म्हणतो लिव्हर खराब होण्याचे अनेक कार्य आहे, कुणी ड्रिंक करतं, कुणी काय करतं, कुणी करतं, ह्या ह्या पद्धतीने लिव्हर खराब होतं.
हो हो हो
पण एक लहान मुलाचं लिव्हर हे खराब होणं हे खूप शॉकिंग होतं यांच्यासाठी आणि ते लिव्हरचं ऑपरेशन ह्यांना फास्ट करायचं होतं.
हो का?
आता आपण बोलवूयात की जो मुलगा ह्यांचा आजारी होता त्याला आणि ह्यांचे मिस्टर आहेत त्यांना, की यांनी हे सगळी प्रक्रिया कशी सेट केली आहे आणि या प्रक्रियेमधून ते कसे बाहेर निघालेत ते. तर हा आहे मुलगा, हाय कर. आता लिव्हरचा प्रॉब्लेम. तर भैया आम्हाला सांगा, हे सगळं सिच्युएशन नेमकं काय झालं, कसं झालं?
अ, त्याची पहिले एक दोन दिवस तब्येत ठीक नव्हती. कावीळ डिटेक्ट झाला. इथला कावीळचा इलाज केला, पण बिलिरुबिन जे असतं, कावीळ डिटेक्ट करतात म्हणजे बिलिरुबिन चेक करतात. बिलिरुबिन त्याचं खूप वाढत होतं. पॉईंट फाईव्ह होतं, फाईव्हचं एकदम ते बारावरती गेलं, ट्वेल्व, नंतर तीस. मग त्याला आम्ही लातूरला दाखवलं. लातूरसुद्धा तिथे ते खूप वाढत होतं सारखं. मग आम्ही शिफ्ट केलं पुण्याला. लातूरच्या डॉक्टरांनी रेफर केलं, विष्णू बिराजदार म्हणून ते ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये, त्यांची अपॉइंटमेंट घेऊन तिकडे लगेच गेलो होतो रात्रीतनं. तिथे गेल्यानंतर त्याच्या टेस्ट झाल्या दोन दिवस. तर जेव्हा त्याचे डोळ्याचे टेस्ट झाल्या तेव्हा त्याला डोळ्यामध्ये कॉपर जमा झाला होतं, विल्सन डिटेक्ट झाला. डॉक्टर म्हणले विल्सन आहे, आधी एक आपण प्लाझ्मा थेरपी असते ती करून बघूया, प्लाझ्मा ते जर झालं तर ऑपरेट करण्याची गरज नाही पडणार म्हणले. प्लाझ्मा दोन प्लाझ्माच्या सायकल केल्या तरीसुद्धा बिलिरुबिन खाली नव्हतं आलं. मग डॉक्टर म्हणले लिव्हर फेलच झालेलं आहे, आपण हेच करावं लागेल. मग बाकीचे टेस्ट केले, पूर्ण फेल झालं म्हणजे.
म्हणजे पूर्ण फेल झालं म्हणले का
मग त्याचं टेस्ट के मग बाकी मग ऑपरेशन करायचं तर खूप म्हणजे चॅलेंजिंग जॉब होता. ही खर्चिक खूप बाब होती, जवळपास तीस बत्तीस लाख रुपयाचा खर्च लागत होता. आणि प्लाझ्मा थेरपी, डॉक्टर, हॉस्पिटल हे सगळं करेपर्यंत सेविंग सगळ्या संपल्या होत्या.
ह्याला सरकारी काही नसतं का म्हणजे सिव्हिल सरकारी?
नाही, सरकारी काही नाही. ॲक्च्युली हे जे ऑपरेट होतं लहान मुलांचं ते भारतातल्या फार बोटावर मोजण्या इतक्या दवाखान्यात होतं.
अच्छा,
त्याचे म्हणजे हे कमी आहे.
हां,
तर ते डॉक्टरही खूप चांगले मिळाले दोघेही. विष्णू बिराजदार ह्यांच्याकडे हे ट्रीटमेंट होती आणि हे जे होतं <clears throat> operate केलं ते मनोज श्रीवास्तव सर म्हणून आहेत, जे जे आत्तापर्यंत दीड लाख दीड हजारच्या आसपास त्यांचे ऑपरेट केलेत त्यांनी.
अरे बापरे.
तर <clears throat> सर्जन खूप चांगले आहेत ते. त्याचं ऑपरेट केलं, पैसे क्राऊड फंडिंगमधनं वगैरे जमा होतील असं डॉक्टरांनी सांगितले. काही सेवाभावी संस्था होत्या त्यांनी मदत केली. परळीतल्या आमच्या लोकांनी खूप मदत केली, ब्राह्मण समाजाच्या काही माझ्या मित्रमंडळांनी, इतर ह्यांनी, सगळे रिलेटिव्ह होते त्यांनी. मग ते निधी जमा झाला आणि जे म्हणजे खूप अवघड वाटत होतं ते एकदम इझिली झालं. सर्वात ह्याची गोष्ट म्हणजे जे बिलुरुबिनचं प्रमाण होतं, जे वीसवरती गेलं तर मोठा माणूससुद्धा कोमात जातो, पण वेदांत बावन्नवरती जाऊनसुद्धा स्टेबल होता. जे बाकीचे जे कोणतेही ऑर्गन डॅमेज केले नव्हते, हीच देवाची कृपा होती सर्वात मोठी.
ही पांडुरंगाची कृपा.
सगळं पांडुरंगाची कृपा, यांचा विश्वास.
हीच पांडुरंगाच्या त्याचं जे होतं ते
हे जागृत पांडुरंगाचं मंदिर आहे.
विश्वास जे आहे ते त्याच्यामुळे निघून गेलं.
नाही खरंच काही ना काही शक्ती, अलौकिक शक्तीनी.
नाही आणि आहे
आणि जो वेदांत, आमच्यापेक्षा वेदांतचा विश्वास जास्त होता पांडुरंगावरती.
हा
आम्ही म्हणजे त्या वर्षी आषाढीला सुद्धा आम्हाला पुण्यामध्येच राहावं लागलं. ऑपरेट झालं तर तीन महिने तिथेच राहावं लागलं. तर तो रोज डॉक्टरांना विचारायचं की डॉक्टर काका मला जायचं आहे, पांडुरंग एकटा आहे घरी. म्हणजे माझी आईसुद्धा आली होती पुण्यामध्ये, तेव्हा तो आईला म्हणत होता की आजी तू कशाला आलीस, पांडुरंग एकटा आहे आपल्या घरी, त्याला देव हे जेवायला कोण देणार.
अरे बाप, ह्याची पांडुरंगावरची श्रद्धा आणि तुमच्या घराचं खरंच पांडुरंगाने साथ दिली तुम्हाला.
श्रद्धा साथ दिलेले.
आता तुमची तब्येत कशी? तुम्ही ह्यांनी लिव्हर
हिनं लिव्हरचं थर्टी पर्सेंट दिलेलं आहे ह्याला.
थर्टी पर्सेंट लिव्हर दिलंय.
आत्ता ते एक वर
पाच मिनिटं थांब.
आणि हे पहा, हा एकदम छान मुलगा आहे. आणि आता आता कशी तुझी तब्येत बाळा?
छान आहे.
छान आहे. छान आहे ना? आता तू अजून पांडुरंगाची सेवा करणार ना? आणि तुझ्या मम्मीनी तुझ्यासाठी जे काही केलंय ते खूप मोठं आहे, कारण सांगण्याच्या पलीकडचं आहे. आणि ते तुम्ही टाईमवर सगळं स्वतःच्या मुलाला लिव्हर देऊन नवीन आयुष्य यांनी दिलेलं आहे. आता तुमची तब्येत कशी आहे?
चांगली माझी पण.
चांगली आहे ना? आणि पांडुरंगाच्या कृपाने तुमची फॅमिली चांगली अशीच राहो, त्यांचा आशीर्वाद राहो.
रुपये.
आणि आईने मुलाला लिव्हर दिले आणि आज दोघेही स्वस्थ आहात, म्हणजे यांचा परिवार सगळा व्यवस्थित आहे. तर पांडुरंगाला सांगूयात की यांच्या परिवाराला अजून आशीर्वाद दे, है ना बाळा?
जसा पांडुरंग सगळ्यांकडेच पाहतो तसं ह्या फॅमिलीवर पण पांडुरंगाचं लक्ष आहेच आहे, राहणारच आहे. असंच आमच्या सगळ्यांवर असंच लक्ष असू द्या, ही पांडुरंगाची सेवा.
सगळ्या संकटातून आम्हाला बाहेर काढावं.
हो नक्कीच काढेल तो.
संकट तर येतच राहतात आयुष्यामध्ये, संकट सगळ्यांच्याच येतात, पण असे जर संकट आले तर आपल्याला देवाची साथ नक्कीच लागते. आणि डॉक्टरांची साथ, देवाची साथ आणि आपलं नशीब आणि चांगले
डॉक्टरांची सर
आणि असा हा योगायोग आला हिच्या हाताला पण हे एवढं असं हे छान मिळालं की हिची सुद्धा कृपाच म्हणावी लागेल.
कर्म, हे सगळं
कशाच्या ऋणानुबंधाच्या ह्यानी आपण समोर जवळ आलो. हे माझे भाऊ भाऊजाई आहेत, आम्ही बरोबरच असतो. ही माझी मैत्रिणी, तिला सांगितलं तर तिने मुलाखत घेतली. आणि विशेष म्हणजे ह्याच्यातून ती मारवाडी असून तिने सुद्धा देवावर खूप भक्ती ठेवलेली आहे. असाच आशीर्वाद राहो
पाहिजे देवावर, कारण देवावर श्रद्धा असते, कारण
देवा श्रद्धा सगळ्याचीच पाहिजे.
आणि असंच
आप देव आहे म्हणूनच आपल्या सगळ्यांचा जन्म पण आहे, मृत्यू पण आहे, हे सगळ्यांना मी ठासून सांगते.
असंच असं प्रेम जुळून राहू दे पांडुरंगा.
आहे ना?
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि अं, म्हणजे अं, आईसाठी तर शब्द कोणते पण अपुरे असतात, कारण आई लेकराला जन्म देते, पण यांनी या मुलाला सेकंड जन्म दिलाय.
धन्यवाद.
आणि हे म्हणजे त्यांचे ते ज्यावेळेस बोलत होते आम्हाला की माझ्या मुलाला असं झालं होतं, तर अक्षरशः त्या एवढ्या गहिवरून आल्या होत्या खूप, की बाबा आम्ही त्या संकटातून बाहेर आलो आणि माझा एवढा छान मुलगा आहे, त्याच्यावर असं संकट आलं होतं, पण देवाच्या कृपेने ते संकट ह्यांचं गेलंय. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.